दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिकेची आगामी सार्वत्रिक निवडणूक चार सदस्यीय प्रभाग पद्धतीनुसारच होणार आहे. यासाठी प्रभाग रचना तयार करण्याचे आदेश राज्याच्या नगर विकास खात्यानं मंगळवारी जिल्हाधिकारी आणि मनपा आयुक्तांना दिले. राज्यातील महापालिकांमध्ये प्रशासकीय राजवट आहे. सर्वोच्च न्यायालयानं राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात घेण्याचे आदेश 6 मे रोजी राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला दिले होते. या आदेशाच्या एक महिन्यानंतर नगरविकास खात्यानं राज्यातील अ, ब, क आणि ड वर्गातील महापालिकांच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना तयार करण्याचे आदेश मंगळवारी जारी केले. सोलापूर महानगरपालिकेची 2017ची सार्वत्रिक निवडणूक ही सुद्धा चार सदस्यीय प्रभाग पद्धतीनुसारच झाली होती. आगामी निवडणूक सुद्धा याच पद्धतीनुसार आता होणार आहे. प्रभाग रचना तयार करण्याची जबाबदारी महानगरपालिकेच्या आयुक्तांवर देण्यात आली आहे. आयुक्तांनी प्रभाग रचना तयार केल्यानंतरच जिल्हाधिकाऱ्यांकडे ती सादर करायची आहे. जिल्हाधिकारी ती राज्य निवडणूक आयोगाला सादर करणार आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.